आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज क्षत्रिय कुलावतंस कुलवडी भूषण, सर्वधर्मीय प्रतिपालक, सर्वधर्मीय पत्पादशहा, धनवंत, गुणवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, सिंधू बंदी संवारक, शिक्षण बंदी संवारक, साहित्य बंदी संवारक, मुघल संहारक, गजपती, भूपती, प्रजापती, स्वर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, चक्रवर्तीन सम्राट chhatrapati sambhajimaharaj की जय. chhatrapati sambhajimaharaj की जय. chhatrapati sambhajimaharaj की जय. महाराज आस्ते कदा.
ज्याच्या मस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, हृदयामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि आचरणामध्ये छत्रपती शाहू महाराज satara हे असतील, तो निश्चित जगाच्या पाठीवर कुठे गेला तरी यशस्वी होणार ह्याबद्दल शंका नाही. परंतु इतिहासामध्ये असलेल्या विडंबनामुळे इतिहासाकडे पाठ फिरवून लोकांनी इतिहासाला जाणून घेऊन त्याच्यावर आचरण करणं कुठंतरी कमी पडत असल्याकारणाने आत्ताची अधोगती आपल्यासमोर आली. त्यामुळे छत्रपती घराण्याशी निष्ठावंत असणारे मुस्लिम मावळ्यांचा इतिहास आम्ही अभ्यासायला सुरुवात केली. त्याच्या माध्यमातून आमच्या निदर्शनास आलं की छत्रपती घराण्याने मुस्लिमांना भरभरून प्रेम दिलेलं आहे आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजातील असणाऱ्या निष्ठावंत छत्रपतींच्या मुस्लिम मावळ्यांनी त्याच पद्धतीनं छत्रपती घराण्यासाठी, स्वराज्यासाठी बलिदान दिलेलं आहे. त्याचेच एक प्रतीक म्हणून आणि जनमानसामध्ये, समाजातील खालच्या स्तरामध्ये, युवकामध्ये, बालवर्गामध्ये सुद्धा छत्रपती घराणं आणि मुस्लिम समाजाचा ऋणानुबंध हा समोर ठेवावा जावा. छत्रपतींनी दिलेलं आपल्या वंदनगडाला तीनशे एकरची जमीन इनामी जमीन आहे. तुम्हाला सांगतो की बाबा याकूब सरवरीनं दिलेली साडेसहाशे एकर जमीन आहे. हा इतिहास कुठंतरी आज लोप पावला होता, तो समोर आणावा आणि मुस्लिम समाजातील तरुणांच्या मध्ये छत्रपतींचं प्रेम वृद्धिंगत करावं ह्यासाठी ह्या ज्योतीचं आम्ही केलेली सुरुवात आहे. मी मुस्लिम मावळा छत्रपतींचा या शीर्षकानुसार छत्रपतींचे सन्मान ज्योत आज आपण साताऱ्यामध्ये आणलेली आहे. वंदनगड ज्या ठिकाणी छत्रपतींनी साडेतीनशे एकर जमीन इनामी दिलेली असून त्या ठिकाणचा उरूस छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शाहू महाराज हे करत होते याची सनद आपल्यासमोर आहे आणि त्या सनदीला समोर ठेवून त्या गडावरून छत्रपती संभाजी महाराजांची राजधानी आणि तीन चतुर्थांश भारतावर, अखंड हिंदुस्थानावर राज्य करणारी गादी satara या ठिकाणी ज्योत घेऊन आलेलो आहोत.
अर्थाने ज्या पद्धतीनं भाई म्हटले की आम्हाला ते करायचं होतं, आम्ही ते केलं. मग खऱ्या अर्थानं ह्या गोष्टीवर ही गोष्ट इथं थांबत नाही. म्हणजे जसं आजकाल आपण संभाजी महाराजांचं नाटक आहे की गोष्ट इथं संपत नाही, ही सुरुवात आहे. मुस्लिम समाजामध्ये मोठ्या प्रमाणात छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दल, छत्रपती सं शिवाजी महाराजांच्याबद्दल किंवा ना छत्रपती शाहू महाराज, छत्रपती प्रतापसिंह महाराजांबद्दल जेवढं राजघराण्याच्याबद्दल प्रेम हे आता मोठ्या प्रमाणात समोर येतं. मी खऱ्या अर्थानं आभार मानतो उतेकर सरांचं की त्यांनी चित्रपट काढलं chhava नावाचा आणि एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा समाजामध्ये, सर्व समाजामध्ये दिली छत्रपती संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये. जो कायम काही लोक आरोप लावतात आमच्या समाजावर की छत्रपती शिवरायांबरोबर मुस्लिम मावळे होते, संभाजी महाराजांच्या वेळी कुठे गेले? नाही साहेब, आम्ही तिथंच होतो. सिद्धी संबुल आरमारी लढाईमध्ये अटक केली मुघलांनी, अटकेतच गेले. औरंगजेबाने त्यांना सांगितलं होतं शरणागती ये, सामील हो, सामील झाले नाही, अटकेत वारले. सिद्धी मिस्त्री म्हणून आहेत, कुलाब्याला चार ऑक्टोबरला जी लढाई झाली अठराशे त्र्याऐंशीला, त्या कुलाब्याच्या पॉईंटच्या झालेल्या लढाईमध्ये गंभीर जखमी होऊन त्यांना सिद्ध्यांनी धरून मुंबई फोर्ट या ठिकाणी गेलं, तिथं त्यांचा देह वाचून झालं. छत्रपती संभाजी महाराजांबरोबर मुस्लिम समाज सुद्धा अत्यनात आत अतोनात पराक्रमाने आणि अतोनात निष्ठेने लढत होता. हे फक्त सांगायचं. आताही सांग, आम्ही दाखव दाखवायसाठी करत नाही होत. काही लोक आता तुम्हाला म्हणतील की लोक दाखवायसाठी, आमच्या मनातील शंभू प्रेम हे तसंच राहणार आहे आणि कायम उत्फुल्लित होत राहणार आहे, एवढंच महाराष्ट्र लोक.
नक्कीच आज या अ, आजचा जो आजचा उत्सव आपण साजरा क- करतोय, म्हणजे साताऱ्यातला जो मुस्लिम समाज आहे एकत्र जमलेला आहे. आज पहिल्यांदा साताऱ्यामध्ये मी मुस्लिम मावळा अ, या हेडिंग खाली तुम्ही करताय, नेमकं तुम्हाला या ठिकाणी काय प्रोजेक्ट करायचं किंवा तुम्हाला समाजाला काय संदेश द्यावा असं वाटतं?
समाजाला संदेश द्यायचा आहे की इतिहासाच्या विडंबनामुळे थोडंसं इतिहासाकडं पाठ फिरवली गेली होती, त्यामुळे कुठंतरी ऐतिहासिक कमतरी म्हणतात किंवा चुकीची जाणीव समाजामध्ये होती, ती दूर करण्यासाठी छत्रपतींच्या गादीचा इतिहास, छत्रपतीच्या प्रत्येक राजांनी किती सन्मान मुस्लिम समाजाला दिलाय तो इतिहास मुस्लिम समाजापर्यंत आणणं आणि मुस्लिम समाजाच्या मनामध्ये छत्रपतींचं असलेलं प्रेम वृद्धिंगत करणं, मुस्लिम समाजाच्या मध्ये कोणी उत्तर भारतीय चुकीचं राजकारण करून चुकीच्या राजांची प्रेम घालण्याचा प्रयत्न करतात, त्याला उत्तर देण्यासाठी ह्या राजघराण्यानं तुमच्यासाठी काय केलंय, तुम्ही राजघराण्यासाठी किती झटलाय हे समोर ठेवल्यानंतर निश्चितपणे ह्या ठिकाणी मराठा असलेली भावना मुस्लिम समाजामध्ये जागा होईल. जो महाराष्ट्रात जन्मला, महाराष्ट्रात राहिला, महाराष्ट्राच्या मातीसाठी लढला तो मराठा, तो मराठा कुठल्याही जातीचा असू दे, परंतु जो छत्रपतींच्या गादीवर प्रेम करतो, या मातीवर प्रेम करतो तो मराठा आणि तो मराठा भावना निर्माण करण्यासाठी आज आम्ही खटाटोप केलेला आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात यश आलेलं दिसत आहे.